कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांविषयी गरळ ओकल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिकात्मक फोटोला जोडो मारो आंदोलन करण्यात आले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे करायचे काय, खाली डोके वर पाय, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हाय हाय, माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे अशा घोषणाबाजीने परिसर दाणादून सोडला होता. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे अमरावतीच्या एका कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांविषयी बोलताना म्हणाले की शेतकरी कर्ज घेऊन आपल्या मुलाबाळांचे लग्न करतो, असे बेताल वक्तव्य केल्यानंतर आष्टी तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून माणिकराव कोकाटे यांचा जाहीर निषेध व जोडोमारो आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख सुभाष राऊत, युवासेना तालुका प्रमुख शिवप्रसाद जाधव, शेतकरी सेना तालुका प्रमुख देवीदास बिसेन, तालुका संघटक ज्ञानदेव मुटकुळे, दौला वडगाव गट प्रमुख रामदास मोहिते, सुनील मोहिते, गणेश राठोड, लोणी गटप्रमुख शिवाजीराव थोरवे, माजी सरपंच कांतीलाल गटकळ, माजी सरपंच दातोबा गुंड, देवीदास गुंड, डॉक्टर दातीर, चेअरमन संजय गुंड, रामदास गटकळ, संदीप गुंड, भगवान चौधरी, अनिल गुंड आदी शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंज मराठीसाठी कॅमेरामॅन अनिल मोरेसह संदीप जाधव, आष्टी, बीड.
मुंडकं वर पाय. अखंड हिंदुस्थानाचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरेंचं
विजय असो.
व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं कोकाटे हाय हाय.
विजय असो. माणिकराव कोकाटे, माणिकराव कोकाटे, माणिकराव कोकाटे.
कोकाट्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शेतकरी विरोध ह्या कोकाट्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
ह्या कोकाट्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या विषयी गरळ ओकल्यानंतर आष्टी तालुक्यातील समस्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिकात्मक फोटोला आज आष्टी तालुक्यातील वाघळूज या ठिकाणी जोडो मारो करण्यात आलेला आहे. समस्त शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व शेतकरी बांधव आपल्यासोबत आहेत. काय मागणी आहे आपली? त्यांनी जे शेतकऱ्याविषयी गरळ ओकली, काय मागणी आहे?
माणिकराव कोकाटे यांचा पहिला राजीनामा घ्यायला पाहिजे. ते कुचकामी मंत्री आहे, त्याला घरी पाठवायला पाहिजे. तो म्हणतो स्वतःला मी शेतकऱ्याचा पुत्र आहे, त्याला शेतकऱ्याची कसलीच जाण नाही. आणि ह्या भाजप आणि तिच्या ह्या महायुती सरकारने शेतकऱ्यांना निव्वळ फसवून सत्तेवर आलेले आहेत. ज्या गोष्टी आहेत, ज्या योजनेची गरज नाही अशा योजना नाहक लोकांच्या माथ्यावर मारून लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले आणि मेवना इकडे फाशी घेतोय, याची जाण या सरकारला नाही. लाडक्या बहिणीला पैसे द्यायचीच गरज नव्हती. कितीतरी योजनांचे पैसे शेतकऱ्याचे आज महाडीबीटी ते जे समजा विहिरीचे पैसे, फळबागाचे पैसे, अजून कुठलेच पैसे नाहीत लोकांना. दूध अनुदान नाही. परत शेतकऱ्याचे विमे अडकून पडले, त्याच्यावर तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. आणि यांचे खासदाराचे मानधन वाढायला यांजवळ पैसे येतं, आमदाराचे पगार वाढायला पैसे येतं, नोकरदाराचे आठवा वेतन आयोग द्यायला यांजवळ पैसे येतं. पण निव्वळ शेतकरी आज फाशी घेतोय कर्जमाफीसाठी. आणि यांच्याच भूलथापेमुळं यांनीच इथून मागं विलक्षणमध्ये सांगितलं, आम्ही सत्तेवर आल्यानंतर पहिली 100 दिवसात कर्जमाफी करू. यांचं एकही आश्वासन आहे, या त्रिकोटी सरकार आहे. एक जण म्हणतंय कर्जमाफी द्यायचे, आणि शरद पवार आपलं अजितदादा म्हणतात नाही नाही ते शक्यच नाही. अजितदादाला आज 11वा ते अभिमानाने सांगतात मी 11वा अर्थसंकल्प सादर केलाय. मग त्यांना कळत नव्हतं का इथून माग आपल्याजवळ आपल्या म्हणजे राज्याची आर्थिक परिस्थिती, शेतकऱ्याला कर्जमाफी द्यायची नाही तर घोषणाच करायची नव्हती ना. कशामुळं घोषणा केली? फक्त सत्तेवर यायसाठी. यांना काही नाही, यांना शेतकऱ्याचं देणं घेणं नाही, काय नाही. हे फक्त सत्ता लाटायला बसलेले माणसं आहेत.
काय सांगणार, कोकाटेंना आज जोडो मारा केला आपण?
प्रथमतः ह्या कोकाटेचा जाहीर निषेध, कारण ह्या सरकारने सर्वसामान्यांना फसवलेलं आहे आणि त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांना सांगितलं की आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही कर्जमाफी करणार आहोत, 100 दिवसाच्या आत आम्ही कर्जमाफी करणार आहोत. आणि आज हा अजितदादा सांगतात की 31 तारखेपर्यंत पैसे भरा. प्रथमतः ह्या सरकारचा बी जाहीर निषेध आणि कोकाटेचा बी. या कोकाटेचं नाव कोकाटे नाही, हे कोलंटोडे नाव पाहिजे होते. माकडासारखा कोलंटोडे खातो आणि ह्या हरामखोराला हे आतापर्यंत शेतकऱ्याच्या विरोध बऱ्याच वेळेस गरळ ओकलेले आहे त्यांनी, कारण शेतकऱ्याविषयी असंविधान आहेत हे ह्यांना काहीच नाही. त्याच्यामुळं आम्हाला उद्धव साहेबांचा आदेश आहे की शेतकऱ्याविषयी आणि सर्वसामान्याविषयी जर असे बेताल वक्तव्य कोणी करीत असेल तर त्यांना धडा शिकवलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर ह्या असं बोलला तर त्याला शिवसैनिक सोडणार नाहीत.
काय सांगणार?
नाही नाही, आज शरद अजित पवारला सांगणं आहे, तुम्ही जे केलेला आहे ना पहिला 70,000 कोटीचा घोटाळा, ते तुम्ही पैसे भरा अगोदर आणि मग शेतकरी भरतील बँकेचे पैसे. तुम्हाला नैतिकचा काहीच अधिकार नाही शेतकऱ्याला सांगायचा की तुम्ही 31 तारखेच्या आत पैसे भरा. तुमचा घोटाळा कुठं गेला 70,000 कोटीचा?
काय मागणी आहे?
कर्जमाफी शेतकऱ्याची झाली पाहिजे हे, कारण शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देत नाहीत. योग्य जर भाव दिला, कापूस कधी खरेदी करते? शेतकऱ्याचा संपला, व्यापाऱ्याजवळ कापूस गेला आणि आता खरेदी सुरू केली. यांची मिली बघत आहे व्यापारी आणि हे आपसात वाटून घेणार आहेत हे पैसे. तरी शेतकऱ्यांनी बी कोणतं कर्ज भरू नये. बँका जर दारात आले तर यांचे नावं सांगा क्लिअर.
कोकाटेवर कारवाई नाही झाली तर आपलं पुढचं काय पाऊल राहील?
माणिकराव कोकाटेने एक अमरावतीच्या कार्यक्रमात शेतकरी 1 रुपया हे भिकारी सुद्धा भीक घेत नाही असं एक बेताल वक्तव्य केलं. त्याच्यानंतर एक 2-3 दिवसापूर्वी शेतकरी हा कर्ज घेतो, कर्ज घेऊन त्यांच्या मुलीबाळीचे लग्न करतो आणि ते कर्ज न फेडता आल्यामुळं कर्जमाफी मागतो. ही काय कोकाटे, तुम्ही शेतकरी पुत्र म्हणता तर शेतकऱ्याचे प्रश्न तुम्हाला कळत नाही का? का शेतकरी कर्ज घेऊन तुमच्या मुलीचे लग्न करणार आहे? त्यांच्याच मुलीचे करण ना, तो काही करण. पुन्हा वरून म्हणता शेतकरी पाईपलाईन करतो, शेतकरी शेततलाव करतो, त्याला पैसे मागत नाही. का कर्जमाफी मागतो? 1 रुपयात आम्ही पीक विमा बी देतो, त्याचे बी पैसे मागतो. अरे पैसे मागतो नाही, शेतकऱ्यामुळे तू जगतोय, हे कोकाटेने लक्षात घेतलं पाहिजे. आणि जर कोकाटेचा राजीनामा नाही सरकारनं घेतला तर साहेब जे आदेश देतील त्या हिशोबाने आम्ही आंदोलन करू. त्याचा राजीनामा घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
काय सांगणार आपण?
आज माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाप्रमाणे आपण माणिकराव कोकाटे हे जे बोललेत, शेतकऱ्याविषयी बरळ ओकली आणि शेतकऱ्याला हीन वागणूक दिली, त्याबद्दल कोकाटेचा पहिला निषेध करतो आणि तीव्र आंदोलनाची यापुढे तीव्रता अधिक वाढवू असे मी आश्वासित करतो. सदर महाराष्ट्र शासनाच्या सहकार मंत्री, कृषी मंत्री यांचं भाषा ही अशी अयोग्य असल्याने हे अयोग्य भाषा सरकार कसं काय सहन करतंय? सरकारचे सुद्धा ह्याच्यात हस्तक्षेप व्हायला पाहिजे होता. सरकार ह्यात सामील आहे असं दिसत आहे आणि सरकार जर ह्यात सामील असेल तर सरकारनेच हे कोकाटेला बोलायला लावलंय हे असं सिद्ध होतंय. सरकारने तात्काळ त्याचा राजीनामा घेतला पाहिजे आणि शेतकऱ्याची कर्जमाफी ही तात्काळ लागू केली पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी करत नाहीत म्हणजे तुम्ही वचननामा देता, मतदान घेता आणि त्यानंतर परत बदल करता. हे कोणतं भाजप सरकार आहे? भाजप सरकारवर विश्वास ठेवण्यासारखं राहिलेलं नाही आहे. त्यामुळे यानंतर जर कोकाटेचा राजीनामा नाही घेतला तर यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं प्रत्येक गाव आणि तालुका स्तरावर आम्ही आंदोलन करणार आहोत. त्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाहीत.
माणिकराव कोकाटे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा सर्व शेतकऱ्यातर्फे मी जाहीर निषेध करतो. आणि या सरकारनं शेतकऱ्याला काहीच म्हणजे काहीच असं अर्थसहाय्य किंवा काहीच देत नाही आहे.
मालाला भाव नाही, लाईटची व्यवस्था पूर्णपणे पूर्ण पूर्ण क्षमतेने देत नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्याचे बेहाल होतात. त्याच्यामुळं माणिकराव कोकाटे यांचा मी जाहीर निषेध करतो. बस, धन्यवाद.
निश्चितच या ठिकाणी आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संताप व्यक्त होताना आपण पाहिलेला आहे आणि माणिकराव कोकाटे यांनी यांचा त्वरित राजीनामा घ्यावा, नसता यापुढेही गावनिहाय तालुकानिहाय उद्रेक या ठिकाणी समस्त पदाधिकाऱ्यांचा होणार आहे, अशीच या ठिकाणी माहिती सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी झुंज मराठीशी बोलताना दिलेली आहे. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, वाघळूज, आष्टी.